विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये शिपाईची दोनशे चौऱ्याऐंशी पदांसाठी जी जाहिरात प्रसिद्ध झालेली होती त्याचे कागदपत्र तपासणीसाठी या ठिकाणी वेळापत्रक प्रसिद्ध झालेले आहे. पूर्ण माहिती तुम्ही समजून घ्यायची आहे, विनाकारण या ठिकाणी मध्येच व्हिडिओ स्किप करू नका. याची डिटेल्स कुठे भेटेल, पी डी एफ कुठे भेटेल, संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, डिटेल्समध्ये माहिती सांगेल. विद्यार्थी मित्रांनो, जागा किती होत्या? एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागा एवढ्या होत्या, दोनशे चौऱ्याऐंशी जागा होत्या. आणि परीक्षेसाठी म्हणजेच त्याच्यासाठी तुम्हाला कागदपत्र तपासणीसाठी एक हजार पस्तीस मुले बोलवली जाणार आहेत. जागा फक्त दोनशे चौऱ्याऐंशी आहेत. याचे कारण वेगळे असू शकतो, ते या ठिकाणी नंतर समजेलच. ते परिपत्रक प्रसिद्ध झालेले आहे, त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे तुम्ही बघू शकता, शिपाई भरतीत कागदपत्र पडताळणीबाबत सूचना. ठीक आहे, आता संपूर्ण जी पी डी एफ आहे, आपला जो स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे आपला मुद्रांक विभागाचा, त्याचे जॉईन करायचा आहे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. ठीक आहे, आता इथं बघू शकता, नोंदणी व मुद्रांक विभागातील शिपाई पदभरतीतील एक हजार पस्तीस उमेदवारांचे कागदपत्र पडताळणीची यादी विभागाच्या संकेतस्थळावर वेबसाईटवर कधी दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर यामधील एक हजार पस्तीस उमेदवारांचे कागदपत्र पडताळणी कार्यक्रम हा कधीपासून कधीपासून होणार आहे? तेवीस नऊ म्हणजेच तेवीस सप्टेंबर, आज आहे सोळा सप्टेंबर, म्हणजेच या ठिकाणी सहा दिवसानंतर लगेच तेवीस सप्टेंबरपासून ते तेवीस सप्टेंबरपासून ते सव्वीस सप्टेंबरपर्यंत बघू शकता, सकाळी साडेदहा ते सहा पंधरा दरम्यान ठेवण्यात आलेला आहे ते खालीलप्रमाणे. आता तो कार्यक्रम कसा आहे तो तुम्ही समजून घ्यायचा आहे, सर्वात महत्त्वाचं ते आहे. आता पंचवीस तारखेला बघू शकता, इथं तेवीस तारखेचे उमेदवार, चोवीस तारखेचे उमेदवार, त्याच्यानंतर आहेत जर बघितलं तर पंचवीस तारखेचे उमेदवार आणि सव्वीस तारखेचे उमेदवार, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस अशा एकूण किती, तर किती एकूण सहा म्हणजे एकूण चार दिवस एकूण एक हजार पेक्षा जास्त मुलांची कागदपत्र तपासणी होणार आहे. तर बघू शकता टीम क्रमांक वेगवेगळे पथक तयार केलेले आहेत त्यांनी. तर काय म्हटलेलं आहे, पथक क्रमांक एक, टीम क्रमांक एक, एक ते एक्कावन्न, त्यांच्याकडे एक ते एक्कावन्न नंबर, हे हे नंबर कुठे आहेत त्यांची लिस्ट वेगळी आहे. आता टेलिग्राम ग्रुपवरती हे टाकलं आहे, याच्यावरती तुम्हाला लिस्ट भेटेल नवीन त्या उमेदवारांनी. आता समजा माझा एक बावन्न नंबर, समजा माझा पन्नास नंबरला नाव आहे, तर पहिल्या लिस्टमध्ये मी पथक क्रमांक एकला जाईल, एकूण एक्कावन्न उमेदवार येथे उपस्थित राहतील. ठीक आहे, त्या दिवशी. त्याच्यानंतर टीम क्रमांक दोन, बावन्न ते एकशे दोन अशा प्रकारे वेगवेगळे गट निर्माण केलेले आहेत. म्हणजेच तेवीस तारखेला तेवीस तारखेला एकूण दोनशे पंचावन्न मुले ही या ठिकाणी कागदपत्र तपासणीला येतील. त्याच्यानंतर बघू शकता तुमच्या नंबरनुसार जायचं आहे. बघू शकता दुसऱ्या दिवशी चोवीस तारखेला या ठिकाणी दोनशे छप्पनपासून दोनशे छप्पन ते पाचशे पंधरापर्यंत एकूण दोनशे साठ विद्यार्थी राहतील. त्याच्यानंतर पंचवीस तारखेला बघू शकता पाचशे सोळा. आता हे क्रमांक कुठे भेटतील तुम्हाला? आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती भेटतील. पाचशे सोळा क्रमांकापासून ते बघू शकता सातशे पंच्याहत्तर. ठीक आहे. त्याच्यानंतर सव्वीस तारखेला सातशे शहात्तर ते एक हजार पस्तीस सर्व मुले इथे दोनशे साठ मुले. अशा प्रकारे चार दिवस तुमची या ठिकाणी काय होईल, कागदपत्रे तपासणी यादी होईल. आता कागदपत्रे तपासणीची यादी नवीन आलेली आहे ती तुम्हाला दाखवतो मी. आता मित्रांनो ही यादी मी तयार केलेली आहे अगोदरच. येथे सिरियल नंबर, यादी वगैरे, रोल नंबर वगैरे हे या ठिकाणी लिस्ट त्यांनी आडवी टाकल्यामुळे ते तुम्हाला समजणार नाही. बघू शकता अशी एकोणतीस पानांची ही पी डी एफ आहे. आता माझं समजा पन्नास नंबरला नाव आहे तर मी पहिल्या दिवशी येईल. इथे सिरियल नंबर दिलेले आहे, बघू शकता हे सिरियल नंबर वगैरे हे सेम आहेत. इथं बघू शकता हे त्याच्यानुसार तुम्ही तेथे हजर राहायचं आहे. ठीक आहे. याच्याबद्दल जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करून घ्या. ठीक आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.